आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुड्याच्या शेंगा बनवणार आहोत. ह्या कुड्याच्या शेंगा आरोग्यदायी आणि बहुगुणकारक आहेत. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो कुड्याच्या शेंगा घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. या प्रकारे आपल्याला कोवळ्या घ्यायच्या शेंगा, बघू शकता. ज्या शेंगा सहज तुटतात त्याच आपल्याला शेंगा घ्यायच्या आहेत, जठर शेंगा घ्यायच्या नाही आहेत. आता आपण इथे ह्या शेंगा घेऊन घेऊया आणि शेंगांचा जो वरचा भाग राहतो देठ, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता आपल्याला या शेंगांना कापून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला वरचा भाग कापून फेकून द्यायचा आहे, म्हणजे जो देठाचा भाग असतो तो. आणि त्यानंतर ह्या शेंगा छान अशा बारीक बारीक कापून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता आता याच प्रकारे आपण सर्व शेंगा कापून घेऊया. काही वेळानंतर बघा सर्व शेंगा कापून झालेल्या आहेत. आता आपल्याला या शेंगांना उकडायला ठेवायचं आहे. मी ह्या शेंगा कापण्याआधीच छान असं धुवून पुसून घेतलेली होती. तर आता आपण या शेंगांना उकडायला ठेवूया. तर मी इथे एका वाट्यामध्ये शेंगा टाकलेली आहे. त्यानंतर तिथे आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि थोडी हळद आणि मीठ टाकायचं आहे. हळद आणि मीठ टाकल्यामुळे या शेंगांचा कडवटपणा थोडं निघून जाते. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया. मीठ एकदम जास्त नाही टाकायचं आहे, थोडंसं टाकायचं आहे. आणि आता आपण ह्या शेंगा उकडायला ठेवूया. छान अशा शेंगा उकडून घ्यायच्या आहेत. काही वेळानंतर बघू शकता शेंगा छान अशा उकडलेल्या आहेत आणि शेंगांचा कलर पण बघा खूप चेंज झालेला आहे, म्हणजे पूर्णपणे चेंज झालेला आहे शेंगांचा कलर. आता आपण यांना एका चाळणीमध्ये काढून घेऊया, म्हणजे हा एक्स्ट्राचा पाणी निघून जाणार. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला ह्या शेंगा एका चाळणीमध्ये काढून घ्यायच्या आहेत. आणि बघू शकता ह्या शेंगा छान अशा शिजलेल्या आहेत. यांना थोडं थंड होऊ देऊया. शेंगा काढून घेतलेल्या आहेत. आता आपण भाजी फोडणी घालूया. तर तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये लसूण व जिऱ्याचा ठेचा टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे कांदे पण टाकून घ्यायचे आहेत. कांदे टाकल्यानंतर या कांद्यांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि कांदे छान असे फ्राय होऊ द्यायचे आहेत. बघू शकता कांदे छान असे फ्राय झालेले आहेत, शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये टमाटर टाकून घेऊया. टमाटर टाकल्यानंतर या टमाटरांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि बघू शकता टमाटर पण छान शिजलेले आहेत काही वेळानंतर बघा. आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले टाकूया. तर सुक्या मसाल्यांमध्ये मी इथे एक चम्मच आणखीन थोडासा म्हणजे दीड चम्मच लाल मिरची पावडर टाकत आहे. त्याचबरोबर एक चम्मच मीठ आणि थोडीशी हळदी पावडर टाकायची आहे.
आणि आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता इतर कोणतेही मसाले आपल्याला टाकायचे नाही आहेत. आता आपण ज्या शेंगा उकडलेल्या आहेत त्या शेंगा इथे टाकून घेऊया. तर बघू शकता शेंगा किती छान अशा शिजलेल्या आहेत, छान अशा उकडलेल्या आहेत. आता आपण ह्या शेंगा टाकून घेऊया. सर्व शेंगा टाकून झालेल्या आहेत. शेंगा टाकल्यानंतर या शेंगांना सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान परतून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता या शेंगांना झाकून ठेवायचं आहे पाच मिनिटासाठी स्लो गॅसवरती. पाच मिनिटानंतर बघू शकता शेंगा छान अशा शिजलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही आधीच शेंगा शिजलेल्या होत्या आणि आता मसाल्यामध्ये सुद्धा छान शिजलेल्या आहेत. आता आपण इथे कोथिंबीर टाकूया आणि आता ही तयार झालेली आहे कुड्याच्या शेंगांची भाजी. कुड्याच्या फुलाची भाजी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ पण मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार, जाऊन नक्की बघा. आणि बघू शकता किती सोप्या पद्धतीने आणि किती झटपट आपण ही शेंगाची भाजी बनवलेली आहे आणि खूपच आरोग्यदायी आणि पोष्टिक आहे ही शरीरासाठी आणि बहुगुणकारी आहे ही शेंगाची भाजी. तर एकदा तरी या पद्धतीने कुड्याच्या शेंगाची भाजी नक्की बनवा आणि नक्की खा हा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.